नमस्ते, मी अश्विनी saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचं वातावरण असं आहे, जेवढं तुम्ही झाडांना पाणी घालचाल तितकं हिरवंगार कलर येतोय. आता कसं आहे माहिती आहे का, उन्हाळा खूप लवकर चालू झाला ह्या वर्षी. तर उन्हामुळं बघा झाडांचा कलर प्युअर बदलला गेलेला आहे. जे पावसाळ्यात टवटवीत पण नसतं ते आता नसतं झाडांना. जेवढं आपण पाणी घालेल का तेवढंच एक दिवसापुरतं अगदी टवटवीत राहतं. परत हाय असं थोडंसं ना म्हणजे एकदम मुरगळल्यासारखं असं झाडं होतात. तर बघा अजून 3 महिन्याचा टप्पा पार करायचा आहे, तर भरपूर असं ऊन वाढणार आहे. तर सर्वांनी स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे, खास करून शेतकरी म्हणा, ज्यांचं उन्हात कामं असतात, प्रवास असतो, तर त्यांना तर खूप काळजी घ्यावी लागणार आहे. तर सकाळ सकाळी बघा आंघोळ वगैरे झाली माझी, गिरणी परत किचनमध्ये घेते. तर दळण दळायचं आहे म्हटलं कामाची सुरुवात करण्याच्या अगोदर गिरण लावून घ्यावी, म्हणजे आपलं डबल कामं होऊन जातात. तर गहू दळायचं होतं मला, जाऊबाईंना पीठ द्यायचं होतं ना गव्हाचं. तर म्हटलं चला सकाळ सकाळी गिरणी पण लावून घ्यावं. तर एक ते एक काम करत बसलं ना मग खूप म्हणजे उशीर होऊन जातं, दिवस आपल्याला मग पुरणार नाही. तर आईने काल निवडून घेतलेलं होतं गहू वगैरे, ते एक बरं आहे. शक्यतो जास्तीचं निवडानिवडीचं जे असतं ते आईच करतात, त्यामुळे मला आईची मदत भरपूर होते. परीनं बघा काल जे तोडलेली होती ना फुलं, ते आहे अशीच आहेत. अबोलीची फुलं शक्यतो लवकर सुकत नाहीत, खूप छान फ्रेश वाटतात. सुकली तरी पण मला टाकून द्यावं असं वाटत नाही, 2-3 दिवस मी ठेवतेच ठेवते फ्रीजवरती, आहे असं बघायला छान वाटते. तर स्वयंपाकाची तयारी, चहा ठेवत ठेवत बघा तेल वगैरे काढून घेते, कणिक वगैरे मळून घेतले. जेव्हा आपण तेल किंवा तुपाच्या डब्याला किंवा इतर कुठल्याही डब्याला आपण हात लावलं का लगेच फडका मारून घ्यायचं, जास्तीचं चिकट घाण होऊन जात नाही. माझ्यासाठी चहा घेतला, परत सईसाठी चहा दूध ओतून घेतले. सगळ्यात पडलेला भला मोठा प्रश्न, भाजी कुठलं करावं हेच मला कळत नाही. 2-3 दिवस झालं सईपरी कोबी मंचुरियन कर म्हणतात, तर मंचुरियनच्या नादामध्ये कोबीला आणून 5 दिवस झाले बनवायचं का झालंच नाही. म्हटलं आता चला याचा श्री गणेशा करायला पाहिजे कोबीचं, डब्याला पण मला भाजी बनवायची आहे. आज रस्सा भाजी वगैरे काय बनवायचं नव्हतं मला, भात वगैरे, कारण बघा संध्याकाळचं पनीर पण शिल्लक होतं, जिरा राईस पण शिल्लक होतं. शक्यतो फ्रीजमध्ये भात ठेवून खायचं नाही का ताईची कमेंट होती, त्यामुळे मी फ्रीजमध्ये भात का ठेवलेला नव्हता, अगदी थोडासा भात होता. आणि आज तुम्हाला आई दिसणार नाहीत दिवसभर घरात, तर आई संध्याकाळीच येणार आहे. तर आई बघा कोल्हापूरला गेलेले आहेत. तर आमच्या रिलेटिव्हमधले ना वारलेले होते एक नातेवाईक, त्यांच्या मातीसाठी ते गेलेले आहेत, भल्या पहाटेच गेलेले होते. आणि हे सुद्धा ना लग्नाला जाणार होते तासगावला. स्वयंपाक आज अगदी थोडासा असा होता, जास्तीचा का स्वयंपाक नव्हता. तर भात नाही नाही म्हणत थोडासा मी ठेवलाच, का ठेवला ते पण सांगते तुम्हाला. जेव्हा सईपरी शाळेतून येतील किंवा आई येतील दुपारी थोडंसं भुक्याजून येतील, किमान भात आमटी किंवा भात दूध साखर काय तर खातील या हेतून परत मी भात ठेवला. कोबी करला कांदा टोमॅटो कढीपत्ता असं घेतलेलं आहे.
दररोजचे जे काय आपले मसाले आहेत ना तेच वापरणारे, हळद, तिखट, मीठ आणि लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट. आणि मी शक्यतो कोबी, फ्लावर, बटाटा एकही पाण्याचा थेंब वापर करत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही ना भाजी बनवलीत का खूप छान लागते चवीला आणि ज्याला आवडत नाही ते सुद्धा खातात. हे बघा, एकसारखं परतून घेते आणि सगळ्यात शेवटी मात्र शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर टाकायचं आणि हाय असं त्याची वाफ काढून घ्यायची. म्हणजे काय होतंय, कूट आपण जर असं मिक्स करून घेतलं आधीच्या आधी तर कडेला आपल्या लागू शकतं आणि करपायची शक्यता असते. अधूनमधून एक दोनदा चेक करून घ्यायचं. 5 ते 6 मिनिटांमध्ये भाजी होऊन जाते. तर चपात्या करायचं चालू आहे. चपात्या पण मला जास्तीचं का नाही, 8-9 करायचे आहेत. तर लकी एक वाढलाय ना, लकी आता खायला लागलाय, त्यामुळं मी लकीचं एखाद्या वेळेस काय करत असते, संध्याकाळीच बाजरीची भाकरी करून ठेवते आणि सकाळी एक बिना तेलाची चपाती करत असते. तर आता हे बघा, रवा भाजते. तर बरोबर 1 किलो रवा आहे, मोठा रवा. तर रवा पण भाजून घेते, जेणेकरून पटकन नाश्त्याला वापरता येतं, सईपरीच्या डब्याला पण करता येतं. आता सकाळची पण शाळा चालू होईल. इथं परीचा कालवा, तिचं टॉप एका ठिकाणी उसवलं होतं, म्हणलं आता मशीन कधी काढू. आणि तसंही तिचा हे जे वरचे टॉप आहे का, तर पेटीकोट आतला खूप जाड आहे, तर मशीन पण घेणार नाही, म्हटलं हातानेच करावं. पटकन हाताने तिला ना टाकं घालून दिले. लागलंच बघा, इतकी माझं स्वयंपाक होईपर्यंत एक डबा दळण झालं. तर एकटे एक काम न करता अशा पद्धतीनं जर काम केलं थोडंसं डोकं लढून, तर दुहेरी कामं आपलं होऊन जातात. तर लागलंच पीठसुद्धा डब्यातनं काढून घेतलं आणि दुसरा घाणा लगेच लावून घेतला. हे बघा, आणि सईपरी शाळेला गेल्या, त्यांचे डबे भरून बाहेर गेल्या त्या, तर त्यांची गाडी आणखीन यायची होती. तर तो पण म्हटलं चला, जे धुवायचे कपडे असतात ना एक्स्ट्राचे ते घेत असते. बेडशीट असो किंवा ह्यांचे कपडे असो, मळ्यातले कपडे तर ह्यांचे बाहेरच असतात, जिथं मी चुलीवरती स्वयंपाक करते ना तिथं असतात. तर काय काय घ्यायचं ते एकदम काढून घेते कपडे भिजवायच्या अगोदर. जे दररोजचे कपडे आमचे असतात ते आधीच मी भिजवले असते आंघोळ केल्यानंतर. जे काही कपडे होते घडी करायचे ते सगळे मी कपडे आधी फोल्ड करून घेते. आणि जे इस्त्रीचे कपडे आहेत ते सुद्धा मला काढायचं होतं, हे पण तुम्हाला सांगते. आज मी 2पर्यंत कामच करत होते. इस्त्री करावं इस्त्री करावं म्हटलं, पूर्ण अख्खा दिवस गेला, पण मला काय आज इस्त्री करायचं झालंच नाही. तर फॅन पण इतकं घाण धुरळा झालेलं आहे ना, खूप धुरळा फॅन. तर फॅन पण मला पुसून घ्यायचा होता. परी अचानक आली परत घरात, तिला गुलाबाचे फुलं बागेत बरेच दिसले. मला म्हणाली काय मी तुला घालते, मला नको बाई मी तुलाच घालते म्हणून तिच्याच डोक्यात मी घातलेले. आणि विशेष म्हणजे ती गोळी घ्यायला आलेली, तिचं कान आहे ना, तर एक ताई कमेंट केलेली बघा, अश्विनी तू आयुर्वेदिक उपायावर तू काय बसू नको. बरोबर आहे ते ताईचं, कारण की आज परी सांगत आलेली शाळेमध्ये तिला ऑफिसमध्ये म्हणजे झोपली होती म्हणे, मला जरा कसतरीच वाटलं की थोडंसं तिला काय व्हायला लागलं, गिळताना थोडासा त्रास होते, म्हणजे कानाच्या दाताच्या आणि आपलं ह्याचं नाकाचं ना नसा सेम म्हणजे एकच असतात ना, त्यामुळं ते सगळं म्हणजे दुखणं ते वाढत जातं. मग गोळी दिलेली तरी पण तिला काय फरक पडला नाही. मी ह्यांना बोलले बघू आता सांगोला जाऊन उद्या किंवा परवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तिला गोळ्या द्यावं. तर असंही तिला दवाखान्यात दाखवलं होतं, पण कसं शेवटी गाव भागातले डॉक्टर सर्व रोगी असतात, ते कसं प्राथमिक उपचार करतात. गोळी लागली तर लागली, कमी झालं तर झालं, पण बरेच काय कमी झालं नाही. त्यापेक्षा ना कानाच्या डॉक्टरकडे दाखवलेलं मला तर योग्यच वाटते. माझं चुकलं, सुरुवातीला सांगोला नेऊन दाखवायला पाहिजे होतं, पण मी इतकं तिला दुखेल असं मला काय वाटलं नव्हतं. तर ह्यांना मी आज बोलले, हे बघा नाही नाही म्हणत दुसऱ्यांदा झाडलेले मी, इतका कचरा निघाले. जास्तीत जास्त गुलाबाच्या पाकळ्या, गोळ्याचे, औषधाचे चिट्ट्या हेच आहे जास्तीचा कचरा. आणि किचन खूप दिवस झालं, खूप दिवस म्हटलं तरी पण मला वाटतं एक महिना तर झाला असेल. किचन म्हणजे ओठासारखं पुसण्या धुण्यात असतं, पण जे स्टाईल्स असतात ना ते काय धुण्यात नसतं, कारण की मी स्वयंपाक किचनवरती जास्त नसतं, चिकट काही इतकं नसतं. तुम्ही आताही जरी बघा धुवायच्या अगोदर स्टाईल्स वगैरे तुम्हाला चमकलेले दिसतात, अजिबात नसतं चिकट. काय असेल ते सगळं चुलीवरती स्वयंपाक असतो. हे जे लाल मटके आहेत ना मला खूप म्हणजे खूप आवडतात. गेल्या वर्षी जेव्हा मी माझ्या नंदेकडे गेले होते ना, जतच्या भागामध्ये अशी बोळकी बरंच मिळतात ना संक्रांतीला वगैरे, तर ताईने असंच ठेवलं होतं. पण परीनं काय केलं, आत्या मला खूप आवडले, मग ते घेऊन आले. मग ते घेऊन बऱ्यापैकी एक 10-15 तरी घेऊन आलेलो. बाकीची काय परी खेळली, काय फोडली, काय आहेत बाहेर आणखीन बागेत, त्यातले मी 5 घेतलेले होते किचनवरती म्हणजे डेकोरेट करायला. आणि थोडीशी अशी म्हणजे धुवून वगैरे घेतले, उन्हात वाळवायला ठेवले. वाळवच तर म्हटलं चला आपले स्टाईल्स वगैरे ना स्वच्छ असं आपण घासून घ्यावं. तर दररोज म्हणजे कसं आहे, दररोजच्या दररोज एखादा हात खालच्या खाली असतोच, पण वरती हात जात नाही. त्यावेळेस मात्र मी किचनवरती चढून पूर्ण क्लिनिंग करत असते. लग्नाला जायच्या अगोदर हे घरी आलते ना, तर त्यांना मी थोडंसं कॅमेरा धरायला लावलेले. तर दोघांचे थोडंसं बाचाबीच चालली होती, कशा सांगते, थोडेफार चेष्टा मस्करी चालली होती, जे दररोजच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरी असतं का तेच. आणि मजा मस्ती गंमत केल्याशिवाय पण संसारात गोडी नसते. जास्त आनंद पण काही खरं नाही, जास्त दुःख पण काही खरं नाही, थोडंसं आंबट गोड तर त्यात पाहिजे असतंय. तर चाललंय आमच्या गप्पा गोष्टी. आपल्या घराला आपण जितकं स्वच्छ टापटीप ठेवेल ना तितकंच वास्तू तथास्तू म्हणत असते. तर माझं एक हे आहे बघा, म्हणजे मला तर कळतच नाही, कितीही आपण साफसफाई जर केलं का माहिती कुठून काय एखादी जाडी कोष्टी दिसते, देव जाणो, एखाद्याला काहीच दिसत नाही. तर मला तर ते आश्चर्यच वाटतंय. तर ह्यांचं एक म्हणणं आहे, एक तर धड काम कर की <laughs> कारण की बघा मी धुत होते स्टाईल्स, तर मला एक दिसलं होतं कोष्टी, छोटेसं पिल्लू दिसलेलं.
तर आधी ते गोष्टी म्हणजे थोडी म्हणजे जरा मोठं झालं तरी ते जाळी बनणारच ना, असं आमचं थोडंसं वादावाद चालू आहे. तर ती आधी जाळी वगैरे काढून घेतली, खिडक्या वगैरे थोडेसे धुवून घेतल्या. आणि कधी कधी आपलं कोलगेटचं शिल्लक असतं बघा आपल्या कोलगेटच्या ह्याच्यामध्ये टूपमध्ये, तर कोलगेटने सुद्धा गॅस खूप छान निघतं. आणि मी स्वतः एक प्रयोग केलेला आहे, जेव्हा मी बाथरूम धुत होते ना आपलं आंघोळीचं, तर लायबॉयचे किंवा संतूरचे छोटे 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 चिपळ्या असतात ना, ते आपण काय करतो बारीक झाले की टाकून देतो. तर मी शक्यतो ते टाकून देत नाही, मी स्वतः वापरते. पण मी म्हटलं चला काहीतरी करून बघू हे टाकण्यापेक्षा साठवून साठवून. तर ते साबण आहे ना, आपलं जो भांड्याचा कात्या असतो का आपलं बाथरूमचा तर सेपरेट असतो, त्याच्यामध्ये पूर्ण घालायचं आणि त्याच्यानं बाथरूमचे जे स्टाईल्स असतात का ते स्टाईल्स मी धुवून घेतलं. तुम्हाला खरं सांगू का, धड कपड्याच्या साबणाची गरज लागली नाही, धड निरम्याची गरज लागली नाही, अगदी छान असं ना चिकट वगैरे सगळं निघून गेलेलं. तर मी तर ट्राय केलेलं आहे. तर ह्याच्या पुढं मी ज्या काय साबणाचे छोटे छोटे तुकडे असतात ना अजिबात फेकून द्यायचं नाही. जे काय बाथरूमचे स्टाईल्स नळ वगैरे असतात ना त्याच्यानं धुवून घ्यायचं, खरंच खूप छान निघतं. नळ पण खूप छान निघतात, अगदी चमकदार असं माझे स्टाईल्स निघालेले आहे. त्या काय मी तुमच्याशी शेअर करू शकले नाही, शेवटी बाथरूममधला वगैरे व्हिडिओ मी शक्यतो <laughs> घेत नाही. तर मी तर केलेला आहे बघा प्रयोग, तर तुम्ही करून बघा असं छोटे छोटे साबणं टाकून देण्यापेक्षा. आणि धुणं पण आज भरपूर असे कपडे होते सईपरीचे कालचे, परत घरी आल्यानंतर बदललेले असतात. माझे मळ्याचे काही सनकोट, स्कार्फ, पोरींचे टॉवेल, शॉल्स, बेडशीट्स ह्यांचे कपडे बरेच असं मला चांगलं 2.5-3 तास कपडे धुवायला लागले. जे काय सकाळचं नारळ होतं का ते नारळ मी किसून उन्हाला लावलेले, लागलंच दळत दळत गहू पण उन्हाला लावलेले. काल पौर्णिमा होती ना तेच नारळ मी किसून उन्हाला लावलेले. दुपारचे वाजले बघा 12. दिवसभर जरी काम करत जरी बसलं तरी काम काय संपत नाही. आणि आपला कसा जास्तीचा पसार आहे, किती जरी केलं तरी काम अजिबात आवरता आवरत नाही. तुम्हाला जाता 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 दाखवते मी, इतकं असं थाप लागले ना पानांची, खूप थाप लागले. तर अक्षरशः मी ना सकाळी म्हणजे थोडंसं इग्नोरच केले की जे काय असेल ते सगळं 4 वाजता झाडून काढणार आहे. आपलं अंगण वगैरे सगळं झाडलेलं आहे, पण जे एक्स्ट्राचं दररोजचं झाडते ना आपलं बागेतलं वगैरे ते थोडंसं कट केले. भरपूर असं वारं सुटलं, खूप म्हणजे खूप वारं सुटले. आणि शेळ्यांना पण ना आपल्या वैरण घालून घेतलेलं आहे. तर आज थोडंसं वेगळं तुरीचं वैरण आणले, जे पाठीमागचे तुरी धरले होते ना त्याच्यामध्ये जे खोचट खोचट असतं ते काढले. तर ह्या आता पाठीमागच्या तुरीला काही इतकं उत्पादन येत नाही, मला वाटतं लय झाले एक 4-5 पोती होतील, म्हणजे कमी प्रमाणात येते, जसं पावसाळ्यात येतं तसं येत नाही. पण बरं आहे, म्हणजे नांगरण्यापेक्षा रान थोडंसं ठेवा म्हणलं आहे ना, तर काही ठिकाणी चांगलं आहे, काही ठिकाणी नाही, कारण की ऊनच असलं आहे ना, त्या उन्हामुळं काही एवढं काही येत नाही. पण ठीक आहे, थोडंसं इथं बसलं ना गोट्यात जरा बरं वाटतंय, थोडंसं म्हणजे आपल्याला नाही करमल्यासारखं वाटलं, मन उदास उदास जरी वाटलं ना, इथे येऊन ह्यांच्याकडे जरी बघितलं, झाडा फुलांना जरी बघितलं जरी बरं वाटतंय. तर तुम्हाला दाखवते, हा नंदी इतका आगाव झालाय, गहू दिलं होतं त्याला खायला, त्याला गहू पूर्ण सांडून दिलाय आणि ते तुरीचं खात बसलाय. म्हणजे लय दिवसाने तुरी खातोय ना, आता थोडं थोडं खायला शिकलाय, जास्तीचं खात नाही, एकट्याच आईचं दूध पिऊन आईश करतोय. आणि आपल्या संगूबाईचं काय मला खरं दिसतंय ना, प्रॉपर फसवला ह्यांना व्यापारीनं.
एक तर शिळी महाग लागलीची लागली. हे बघा, आता कुणाला कळतंय का बघा, म्हणजे येते का नाही मला माहीत नाही. थोडं थोडं चिन्ह दिसतंय, तरी पण एक 15-20 दिवस जातील. एक महिना झालं फुकट पोचतंय. म्हणजे जनावरांना फुकट पोसायचं असं काही प्रश्न येत नाही, पण आपल्याला फसवून व्यापाऱ्याने दिलंय. म्हणजे एक महिना झालं आपण त्याला भरपूर असं वैरण, चारा, चंदी खाऊ घालतोय, तसं फसवायला नको होतं तो. तर सांगायला पाहिजे होतं तिला तिसरा किंवा चौथा महिना आहे, कारण की शेळ्या म्हणजे मला काही शेळ्या जास्त अनुभव नाही. अक्का म्हणजे अक्काला विचारत असते सगळ्या गोष्टी. पाचव्या महिन्यात शेळी येत असते, तर मला वाटतंय आत्ता त्याला पाचवा महिना लागला असेल, आता संपत आलेला असेल. तर मी पण वाटच बघते कधी येते. तर आपण घेतो कशासाठी, उत्पादनासाठी, आणि असं फसवलं की खूप वाईट वाटतंय. तर चला, मला जेवण पण करायचं आहे. तर हे बघा, अगदी आवडीनं खायलेत. शेंगा शेंगा खाल्ली गंगून तर खाल्ली. संगूबाईनं काय केले, संगूबाई बी शेंगा खाल्ले. तर हे असं पाठीमागनं आलेले असे तुरी असतात, म्हणजे जे पहिल्यांदा येतात ना ते दुसऱ्यांदा येत नाहीत. तर आणखीन दाना मला वाटते भरायचं आहे. हे बघा, म्हणजे आहे. हे बघा, अगदी आवडीनं खाता येतं. दररोज एकच एकच खाणं झाले, थोडंसं बदलून ह्यांना बरं वाटते. सगळं इथलं जे काय होतं ना, चिपाडा एवढं टाकतात ना, ते सगळं काढले. दगडामुळं पण त्यांना जास्त म्हणजे असं जे चिपाड आहे ना ते सगळं असं मला काढता येईना असं. तर आता खाऊन निवांत बसते ते आपलं. आता जर यांना वैरण आणि पाणी वेळेवर जर केलं ना तर 4 वाजेपर्यंत काय टेन्शन नाही, ओरडत नाहीत काही नाही. 4 एकदा वाजून गेले की मग काय खरं नाही. तिथून परत आणखीन एकदा पाणी आणि चारा. आई पण 5 वाजता आले, हे सुद्धा 5 वाजता आले. हे आहेत बघा माझे चुलत दीर आणि जाऊबाई. तर चला म्हटलं आलाय तर चहा पाणी घेऊन जावा. इतकी चेष्टा मस्करी गंमत त्या झाले ना, तुम्हाला काय सांगू. काय विषय चालले ते सांगते. नवऱ्याला काय कळत नाही ह्या विषयावर आता तुमचं तुम्हीच समजून घ्या. तर हा ब्रीद वाक्य कोणाकोणाच्या तोंडात आहे? इतके दोन दोन मोठे मोठे लेकरं झाले तरी बायकांच्या तोंडात असताना ह्यांना काय कळतंय. तर ह्या गोष्टीवर इतकं गंमतशीर असं म्हणजे विषय घरात म्हणजे एक प्रकारचा दिवसभराचा शीण होता ना, ते शीण निघून गेला. इतक्या गमती जमती विनोदी आहेत माझे धीर. तर सगळे मिळून परत एकदा छान चहा घेतोय. पण मी पण काय चहा घेतलाच नव्हता, हे आई आल्यानंतर घ्यावं. आई पण आज खूप दमून आलेल्या, कारण की कोल्हापूर किती झालं तर आमच्या इथनं लांबच आहे. आणि आई सकाळी काय खाल्लेत का नाही ह्याची एक मला चिंता, कारण की बघा वारलेल्याच्या घरी जर गेलेलं असेल तर जेवणाचा काय ताळमेळ नसतो. म्हणलं चला आईला हलकं फुलकं काहीतरी करून द्यावं. आईच्या निमित्तानं आम्ही सगळेच खाल्लो खरं सांगायला जर गेलं तर. तर आई म्हणाले की उपीटच कर. तर चला सकाळी रवा भाजलेल्याचा उपयोग झाला थोडाफार. तर कांदा टोमॅटो घेतलेला आहे आणि हिरवी मिरची आणि वाटाणा होता थोडाफार शिल्लक, वाटाणा पण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. कढीपत्ता का मी आणलेच नाही, कारण की बघा थोडंसं दिवस मावळला होता, त्यामुळे मी कढीपत्ता तोडलेला नाही. आणि आम्ही उपीट असो किंवा पोहे असो त्याच्यामध्ये जे फुटाणे असतात ना, डाळे डाळे खायला खूप आवडतात सैफरला. आणि शेंगदाणे पांढरंसुद्धा उपमा तुम्ही करू शकता किंवा पिवळा पिवळा करायचा असेल तर हळद. तर बरेच जण पांढराच उपमा करतात, मला पण पांढराच आवडते. आता कसं थोडंसं हळद पण कधी कधी टाकायला पाहिजे, हेल्दी असते. म्हणलं चला आता पिवळं उपीटच करावं. तर सईपरला पाहिजे होतं एकदम पातळ, की तिला बोलले की बाबा तुम्हाला दोघीला जर खायचं असेल तर मी पातळ केले पण असते थोडं. पण आता कसं आई ह्यानी मी सगळेच खाणार होतो, त्यामुळं म्हटलं चला जसं आपलं नॉर्मल उपमा असतो ना तसंच करावं. तर घरात ना भरडलेल्या गव्हाचं सुद्धा मी करत असते, पण सईपरला बिलकुल आवडत नाही. पण आम्ही तिघं खातोय, पण पुरी खात नाही, त्यामुळं मी करत नाही. म्हटलं चला हाय आपल्या ह्या पांढऱ्या रव्याचंच करावं. तर अगदी सुटसुटीत असं छान उपमा तयार झालेला. तर हे बघा, गुटड्या वगैरे अजिबात झाले नाही. जे नवशिका असतात ना त्यांच्यासाठी सांगते, पाणी शक्यतो उकळूनच घ्यायचं. बऱ्याच ताईंना, सगळ्याच ताईंना, माझ्या गोड ताईंना सगळंच पदार्थ बनवायला येतात. पण हे बघा, आणि वाटाणे घातल्यामुळं खरंच खूप टेस्ट येते. आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये एक चिमटभर किंवा अर्धा चमचा आपला नाश्त्याचं साखर घातलं तरी पण खूप टेस्ट चांगली येते. पण कुणाला साखर आवडते, कुणाला नाही. मी काय ह्याच्यामध्ये साखर घातले नाही, म्हटले चला साखर नको काय नको, अगदी नॉर्मल असं. आई थोडंसं म्हणाले ना झणझणीत बनव, थोडंसं तोंडाला चव येण्यासाठी. हे बघा, 1-2 मिनटं झाकून ठेवलेले होते मी बारीक गॅसवरती. एक नंबर छान सुटसुटीत असं आपला उपमा म्हणजे आपलं उपीट तयार झालेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर. चला आता आम्ही सगळेच बसून आता छान हॉलमध्ये TV बघत बघत उपीट खाणार आहे. तर असं माझं दिवसभराचा रुटीन होता. थोडक्यात एक साफसफाईचा आणि सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला रुटीन मी शेअर केलेलं आहे. तर माझा तर दिवसभराचा शेड्यूल असा असतो. आणि परी घरी आल्यानंतर परिसईचा अभ्यास झाला, त्याच्यानंतर परीने क्राफ्ट तयार केलेलं, जे आपलं फेविकॉल शिल्लक राहिलं असतं ना डब्यामध्ये, ते शिल्लक असलेल्या फेविकॉलपासून परीनं हे असं किचन तयार केलेलं आहे. यस, आणि त्याच्यावरती स्पार्कल लावलेलं आहे. तर परीचं किचन कसं वाटलं घरच्या घरी बनवलेलं, हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर मला तर आवडलं, पडलेल्या फेविकॉलपासून बनवलं म्हटल्यानंतर कौतुकच करायला पाहिजे ह्याचं. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. सगळ्या ताईंना मनापासून खूप खूप धन्यवाद. बाय.